Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आमची होते दिवसाची सुरुवात. पिल्लूला पाणी ठेवले आणि मी करणार आहे आता चहा. इथं ठेवलंय पाणी आणि गॅस संपला होता आणि माझं लक्षच नव्हतं गॅस संपलेला. पाणी किती वेळ झाले ठेवले तरी पण ते पाणी कसं काय तपना झाले. तर आता येऊन बघितलं तर गॅस संपला होता. आता दुसरं सिलेंडर लावले, आता चालू आहे मग पाणी तापवाय पण आणि चहा पण करायला.
ती कुठे ठेवलं? बाहेर ठेवलं का?
बाहेर ठेवले. कशी आवाज देते पप्पाला तिच्या. पप्पाला बोलवते तू? हा, पप्पाला बोलवते. कुठे गेले पप्पा? तर त्यांनी बाथरूम मध्ये गेले, त्यांना आवाज देईल. तो आले, तो आले, तो आले पप्पा, तो आले पप्पा, तो तो पप्पा, तो पप्पा आले, पप्पा आले, तो आले, बघ आले, आले का बाहेर?
बोले
कुठे गेलता मग पप्पा तुम्ही? हा,
काय झालं तुला? मग बोलेल माझ्या काय झालं?
मी शोधत होते ना पप्पा तुम्हाला.
मग बोलू
बबड्या काय खायली तू? दोन्ही दोन्ही हाताने खायलीस तू तर आता लाह्या. बघा हे असं बिस्किट ना. पप्पाला दे, पप्पाला दे.
मग बोले मला आ आ आ
हातात तर घे पहिलं.
आ आ मग बोले आ आ
हम्म, हातात घे. हम्म, पप्पा मी पहिलं खाते मग तुम्हाला देते.
हाय का कळले आहे का मला नुसतं रिकामा हात
नीट घे.
मला नको मग बुड्या
एक घेते त्या चिमटीत तेवढू तेवढूशा. पप्पा लाग, पप्पाला दे की.
मला आ आ आ
थांबा पप्पा, मी पहिलं खाते मग देते तुम्हाला.
आ आ मग बोलू
थांबा तिला घेऊ द्या.
आ मग बोलू मला नको
अर्धी खायली ना अर्धी द्यायली. काय पोरगी आहे. पप्पाला पण दे.
मला आ आ आ
उष्ट का? होय, उष्ट देते पप्पाला. तर आता झाली आहे माझी आंघोळ. पिरूला पण आंघोळ घातली, तिला झोपवलंय.
पेरू ना
पिल्लूला, पिरूला कशाला, पिरूला कशाला आंघोळ घालायची?
हम्म
पिल्लूला म्हणलं, पिल्लूला, माझ्या पिल्लूला.
माझा
मग काय माझं आहे,
ओके माझा म्हणा
तुमचं नाही ते माझं आहे.
ओके गॉडी सॉरी.
आणि आता मला जी साडी पिको फॉल करायची, किती दिवस झाले, सात आठ दिवस तर झालं मला त्यांना पाच दिवसात द्यायची होती वापस. तर ती आता त्याला पिको आणि फॉल करायचे. ब्लाउ ब्लाऊज तर काय झालंय पूर्णपणे, ते करायचे. आणि आमचे मिस्टर म्हणाले की स्वयंपाक कर पहिला. आमचं पिल्लू झोपले तोपर्यंत मला ती करून घ्यायचं होतं. तर ह्यांचं आता मध्ये चालू की मला स्वयंपाक दे करून. काय
ठीक आहे.
तर चला करते पहिल्यांदा स्वयंपाक. काय झालं आता द्यायली ना मी करून, हम्म तरी बी बोलायचं का?
काहीतरी बोललं का मग गप आहे ना,
म्हणूनच बघायला ना माझ्याकडे देते म्हणलं करून. तर तर इथं झालेली आहे शेपूची भाजी, इकडे केले केलेले आहेत गरम गरम भाकरी. तर आता करतो आम्ही आता जेवण. चला मिस्टर, चला. आमच्या मिस्टरांनी मेथीच्या भाजीत, मेथीचीच म्हणते, शेपूच्या भाजीत अर्धी लिंबाची फोड पिळली. काय गरज आहे का बरं मिस्टर उगाचच?
आवडू दे मला,
कसली झाली भाजी?
मस्त झालं.
तर आता मी संध्याकाळचा स्वयंपाक बनवलाय. स्वयंपाकामध्ये फक्त बनवलेली आहे खिचडी मटार. दोन तीन दिवस झाला आणून ठेवलेला होता, पण त्याचा काही मी यूजच केला नव्हता, त्याच्यामुळे आज मटार भात केलेला आहे, दुसरं काहीच नाही केलेलं. आणि मला आता आणखीन काय ते घरं वगैरे झाडायचे, घर आवरायचे. आणि मी मगाशी इन्स्टावरून, सॉरी इन्स्टावरून नाही, स्विगीवरून जे इन्स्टामार्ट आहे त्याच्यामध्ये ऑप्शन, त्याच्यावरून ऑर्डर केली होती एक. ते मी काय काय मागवले ते तुम्हाला दाखवते. दूध आणलं होतं पण मी ते फोडलेलं आहे दूध. दुसरं पार्ले बिस्किट एक आणलं होतं, ते पण फोडलेलं आहे. दुसरं दाखवते आणखी. ह्याच्यात आहे साखर, चहापत्ती आणि मॅगी. मॅगी आमच्या मिस्टरांनी शंभर रुपयाची तर मॅगीच मागवली माहिती आहे का. चला करतो आता जेवण, तुम्हाला दाखवते. खिचडी असली भारी झाली ना, विशेष नाही. हे बघा, इथं आम्ही दोघांचे प्लेट घेतलेले आहेत. matar rice केलेला आहे मस्तपैकी, त्याच्यासोबत कांदा घेतला आहे, लिंबू घेतले, काल आणलेली मेथी घेतली, एवढं सगळं. चला करतो जेवण. मिस्टर आमच्या बोलायला फोनवर, घंटाभर झालं. घरात बघा ह्या पसारा केवढा पडलाय. हे सगळं आमच्या पिल्लूचं काम आहे. आता जेवण करते आणि मग हे आवरते सगळं.